कायम या देशाला पत्रकारांनी एक वेगळी दिशा दिलेली आहे. तर माझी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपल्या खानदेशाला, जळगावला, उत्तर महाराष्ट्राला खूप साक्षेपी संपादकांची आणि पत्रकारांची परंपरा राहिलेली आहे. कुठलंही शासन, कुठलंही आंदोलन, कुठल्याही विषयातनं देशामध्ये घुसळण निर्माण होईल असा एखादा डिसिजन जेव्हा होतो तेव्हा तो ग्रामीण भागापर्यंत थेट पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती असते. मी आधी पत्रकार आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचा नेता आहे. त्यामुळं आपण सगळे एका मिशनमध्ये बांधले गेलेले, कारण मी पत्रकारितेला आजही व्यवसाय किंवा नोकरी समजत नाही, ते एक मिशन आहे. आपण सगळे एका मिशनमध्ये बांधले गेलेले बांधव आहोत. आदरणीय परवाच्या दिवशी आपण बरेचसे लोक इथं चेहरे ओळखीचे आहेत, माझ्या सोशल मीडिया अकाउंटला आपण कनेक्ट आहात. परवाला आम्ही केंद्रीय मंत्री पियुषभाई गोयल यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईला पत्रकार परिषद घेतली. तिथे पियुषभाईंनी सांगितलं की अधिकाधिक हा डिसिजन भारताच्या अमृतकाळामध्ये सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्याकरताचा वस्तू आणि सेवा कराच्या पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा जो डिसिजन होता, जो आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मोदीजींनी लाल किल्ल्यावरून सांगितला, त्याची अंमलबजावणी आपण करतो. तर माननीय मोदीजींचं आपल्या सर्व सहकाऱ्यांना हे सांगणं आहे की आपण लोकांपर्यंत अधिकाधिक जा. जे स्लॅब्स, कारण जीएसटी जेव्हा आला म्हणजे मुळात देशामध्ये जीएसटी लागू करणं ही सुद्धा एक फार मोठी क्रांतिकारी गोष्ट होती असं मला वाटतं. आपण सगळे अभ्यासू आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक लोक अर्थविषयावरती लिहितात, इतकं सुंदर लिहितात, कारण शेवटी सोन्याची राजधानी आहे, कृषीविषयक राजधानी आहे आणि सुवर्णनगरीमधनं अर्थविश्वाचं महत्त्व मोठं आहे आणि त्याचं विश्लेषण करणारे पत्रकार आपल्याकडे मोठे आहेत. तर ते जेव्हा लिहितात अनेक वेळा त्यावेळेला ते आम्हाला कळत असतं. आता जी रचना आहे, नवी रचना, ती नवी रचना सामान्यांपर्यंत पोहोचणं का गरजेचं आहे? तर छोटे व्यापारी आणि थेट ग्राहक यांना याचा मोठा फायदा होणार आहे. बघा, अतिशय विलासी आणि चैनीच्या ज्या वस्तू आहेत त्या एकदम 40% स्लॅबमध्ये जातील. आता आम्ही आतमध्ये चर्चा करत होतो, दीपकजी मला म्हणाले की एका अत्यंत कट्टर वैचारिक विरोधकानं त्यांची प्रशंसा केली या निर्णयाकरता. केतकीताई इथे आहेत, तिला खूप मोठा या विषयामधला बॅकग्राऊंड आहे. हॉस्पिटलमध्ये जेव्हा सामान्य माणूस येतो आणि त्याच्याकडे मेडिकल इन्शुरन्स नसतो त्यावेळेला त्याचे किती वाईट परिस्थितीमध्ये हाल होतात हे आपल्याला माहिती आहे. आपण कुठेही परदेशात फिरायला गेलो तर आपल्याला आधी मेडिकल इन्शुरन्स मॅन्डेटरी असतो.
त्या मेडिकल इन्शुरन्सवरचा कुठल्याही पद्धतीचा कर आता 0% इतका आहे. ज्या पद्धतीनं वेगवेगळे कर या मेडिकल इन्शुरन्सवरती होते ते आता नाहीच आहेत जवळपास. आणि मग एकीकडे महागडं मद्य असेल, उंची सिगरेट्स असतील, सुगंधी तंबाखू असेल, अत्यंत आलिशान गाड्या असतील, त्या 40% स्लॅबमध्ये नेल्या. म्हणजे आम्हाला प्रवासामध्ये कायम लोक असं विचारायचे ट्रॅक्टरवरच्या GSTच्या बाबतीत, बाकीचे तर सगळे हे सगळे प्रश्न देशासमोरचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी निकालात काढलेले. पण हे का केलं आहे तर सामान्य माणसाचं अर्थकारण बळकट व्हावं, सामान्य व्यापाऱ्याला याचा फायदा व्हावा. GST परिषदेच्या बैठकीमध्ये हा जो प्रस्ताव आहे हा संमत करणं, पत्रकार बांधवांनो आपल्याला माहिती आहे ही किती अवघड गोष्ट आहे, अशक्यप्राय गोष्ट आहे. काँग्रेसच्या काळामध्ये फक्त कुठल्याही प्रकारची राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे होत नव्हतं. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम आणि लघु उद्योग क्षेत्रामधले जे घटक आहेत ते याच्यामधनं फार मोठ्या प्रमाणावरती प्रभावित होणार आहेत आणि त्यांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. 4 स्तराची रचना पूर्ण संपली आहे. 18 आणि 5% या दोन स्तरांमध्ये ही नवी GST कर आकारणी होणार आहे. जवळपास 67 वर्ष 2014 पासून आत्तापर्यंत आपला जो वेग आहे तो वेग एक संयत वेग राहिला हे मान्य करावं लागेल आपल्याला. आत्ता 2014 नंतर म्हणजे विरोधकांनाही मान्य करावं लागेल, आमचे समीक्षकही मान्य करतात, विश्लेषकही मान्य करतात. परवाला आपण वाचला असेल अमेरिकेमधल्या एका फार मोठ्या अर्थक्षेत्रामधल्या माणसानं ज्या पद्धतीनं धीरोदत्तपणा मोदी आत्ता दाखवत आहेत, ज्या पद्धतीनं आपण एका मार्दवतेनं उत्तर देतो आहोत. परवा पियुषभाईंच्या प्रेसमध्ये पण मग पत्रकारांनी विचारलं, कारण अमेरिकेच्या प्रतिनिधी मंडळानं दिल्लीला येऊन चर्चा करणं, शेवटी आयात निर्यातीचा रेशो काय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी सकाळी काही सूचना दिल्या, त्या जर आपण वाचल्या असतील तर दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत आणि गल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व काय व्हिजननं काम करतंय देशामध्ये हे आपल्या माध्यमातनं सर्वसामान्यांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि आवर्जून उल्लेख केला की जर या चर्चांमधनं काही निघालं नाही तर आपण जे अमेरिकेला पाठवत होतो ते आपल्या बाजारपेठेमध्ये आणि इतर देशांच्या बाजारपेठांमध्ये कसं जाईल, आणि जसं आपल्याला अमेरिका आडमुठे धोरण अवलंबवते तसं ज्या इतर देशांना अवलंबवलं आहे ते सगळे देश आता भारताचे नैसर्गिक मित्र म्हणून अत्यंत आवेगानं भारताच्या जवळ येत आहेत. ही आपल्यासाठी फार आनंदाची आणि जमेची बाजू आहे असं मला वाटतं. दोन मित्रांची चर्चा आहे असं पियुषभाई म्हणाले, त्यावरून आपली कूटनीतिक आणि आपलं व्यापारविषयक परराष्ट्रविषयक जे ठाम धोरण आहे ते सुद्धा त्याच्यामधनं स्पष्ट होतं आहे.